नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी निघाले माझ्या एका स्कूल फ्रेंडकडे. ती थोडीशी जिन्यावरनं पडले तर तिच्या पायाला लागले. ती हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा एकदा बघून आलो. आज परत चाललो एकदा बघायला, बघूया ती कशी आहे ते. सुवर्णाला तुम्ही पाहिलंच असेल माझ्या ब्लॉगमध्ये पहिले पण. चाललो आहे आम्ही दोघीजणी, दोन शाळेच्या मैत्रिणी आहोत, तर आम्ही दोघीजणी चाललो आहे. ॲक्टिवाने चालले, त्याच्यामुळे मध्ये काही व्हिडिओ बनवता येणार नाही. तर आता डायरेक्ट आपण भेटूया तिच्या इथे. ती राहते ठाण्याला कोपरीला. सोसायटीमध्ये खाली आले तर वॉचमन जो आहे तो आमच्या सोसायटीमध्ये लागलेला ह्या जे फणसाचं झाड आहे त्याचे फणस काढत होता. हे बघा केवढे मोठे मोठे फणस आले, 4 आहेत एकूण. मग
ते वरती आहेत ना, वर दोन आहेत अजून.
अजून वर आहेत? कुठे आहेत वर?
ते ह्याच्या परत मोठं आहेत ते वर.
हो काय?
तिकडे उडालं तर तिकडे उडालं कुठं.
चला आता इथे आले बिल्डिंगमध्ये. चला आता हिच्या बिल्डिंगमध्ये आले पहिल्या माळावर. ही आमची साक्षी आहे, ही आहे सारिका, हा आहे आमचा ग्रुपचा हिरो मनोज. आणि हे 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 तुटकी तुटकी आहे, पाय कुठे बघू दे. आई ग कसं झालंय व. सुवर्ण तू का काढलं मग ते?
काय करू, ठेवून.
बोल बोल.
बोललो मगाशी सकाळी पाऊस पडला तेव्हा ओलं होतं, दुपारी ऊन पडलं तेव्हा सुकलं.
हा सुकलं का? अच्छा ओके. साहेब स्वागत. ती कुठे आहे मॅडम, कुठे? स्वागत स्वागत. हे कर ना जरा त्या हाताने जरा भेट दे. हा आहे आमचा ओमकार. ओमकार हात दाखव. हाय. चलो
आता घरी जाऊन सगळे रात्री एडिट करत बसणार.
आता नाही. ए बाय बाय. चल सारिका चल. बसली बाबा बसली. तर मग आता आले घरी, किचनमध्ये आले, फटाफट जेवण करते. म्हणजे मी तसं डाळ भात आणि डाळ आणि भाजी बनवून गेली होती, भात तेवढा करायचा आहे. हे बघा कुकर इथे लावला आहे मी, ती एक भाकरी घालणार आहे. हेच आम्ही सर्वजण उद्या पिकनिकला जाणार आहोत. तर सुवर्णा नाही आहे कारण अर्थातच तिच्या पायाला लागले म्हणून, तर ती सोडून आम्ही सगळेजण जाणार आहोत. तर त्यासाठी उद्याची तयारी करते आणि आता पहिले जेवायला घेते आणि मग तयारी करून घेते. खूप दिवसाने भेटलो असे सगळेजण, तर जरा बरं वाटलं, खूप छान वाटलं, खूप गप्पा मारल्या. त्याच्यामुळे तिथे जास्त व्हिडिओ बनवता नाही आला. जो पण छोटा व्हिडिओ बनवला आहे तो तुमच्यासोबत शेअर केला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद. हे बघा मॅच जिंकले म्हणून हे बघा काय उल्हास.
आज मॅच होती आणि आपला भारत फायनल जिंकलेला आहे, तर त्याचा जल्लोष हा आमच्या इथे असा चालू होता.